कोगनोळी येथे गणेश जयंती साजरी. कोगनोळी येथील हणबरवाडी रोडवरील गणेश मंदिरात गणेश जयंती भक्तिमय वातावरणात साजरी केली. यानिमित्त मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. सकाळी सहा वाजता गणेश मूर्तीला शशिकांत माने, राहुल पसारे दाम्पत्याच्या हस्ते अभिषेक व विधिवत पूजन केले. धार्मिक पुरोहित शिवाजी गुदुकुप्पे यांनी केले. दुपारी बारा वाजता जन्मोत्सव साजरा केला. पुष्पवृष्टी करून सुंठवडा वाटप केला. यावेळी संध्या सूर्यवंशी, मंगल गायकवाड व अन्य महिलांनी पाळणा गीत गायले. अतुल कुलकर्णी, ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत, के डी पाटील, बाळासो कागले व मान्यवरांच्या उपस्थितीत आरती केली. यावेळी शेकडो भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले. सर्व कार्यक्रम पार पाडण्यासाठी श्याम पाटील, प्रवीण पाटील, सुनील चव्हाण, सचिन चौगुले, शीतल चौगुले, सुनील मगर, बबन चौगुले, राजू डूम, संजय गुरव, सुनील जगताप, अनिल पाटील, झाकीर नाईकवाडे, करीम तहसीलदार यांच्यासह गणेश तरुण मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.